नमस्कार, मी प्रसन्न जोशी. आपण पाहताय मुद्दा लोकसभेचा पुढारी न्यूजवर. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघातून ठाकरेंच्या शिवसेनेचे अमोल कीर्तीकर विरुद्ध शिंदेच्या शिवसेनेचे रवींद्र वायकर असा सामना होणार आहे हे आता स्पष्ट झालेलं आहे. विशेष म्हणजे दोघांवरही ईडीनं घोटाळ्याचे आरोप केले. कथित खिचडी घोटाळ्याप्रकरणी अमोल कीर्तीकरांची चौकशी झाली. त्याआधी भूखंड घोटाळ्याच्या आरोपाप्रकरणी रवींद्र वायकरांची चौकशी झाली होती. वायकरांच्या नावाची मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घोषणा केली आहे. यानंतर आमचे प्रतिनिधी पंकज दळवींनी वायकरांशी संवाद साधला. विविध मुद्द्यांवर पाहूया.
रवींद्र वायकर यांना उमेदवारी आपण जाहीर केलेली आहे. कधीपर्यंत त्यांचा फॉर्म भरणार आणि आपण स्वतः उपस्थित राहणार का?
रवींद्र वायकर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उत्तर पश्चिमचे उमेदवार असणार आहेत. सगळ्यात आधी पुढारी न्यूजवरती रवींद्र वायकर आपल्यासोबत आहेत. वायकर साहेब, उमेदवारी तुम्हाला नुकतीच जाहीर झालेली आहे. सर्वात पहिली प्रतिक्रिया तुमची पुढारी न्यूजवरती येते, तुम्ही काय प्रतिक्रिया देताय? एवढ्या एका मोठ्या संघर्षानंतर तुम्हाला ही उमेदवारी मिळालेली आहे.
उमेदवारी मिळणं <laughs> हे विधिलिखित काहीतरी असतं असं असेल आणि त्या पद्धतीने आज माननीय मुख्यमंत्री, आज युतीचे सर्वच पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आशीर्वादाने ती मिळालेली आहे आणि त्यातनं नक्कीच मी जिंकून येईल आणि आनंद झालेला आहे.
उमेदवारी मिळणार नाही मिळणार अशा अनेक चर्चा ज्या चालू होत्या त्याच्यामध्ये कुठेतरी तुमची चौकशी आणि या गोष्टी समोर येत होत्या, तर या गोष्टींविषयीची काय निवडणुकीमध्ये त्याचा परिणाम दिसून येईल?
प्रामुख्याने जे घडलंय तुम्हाला सर्व सत्य माहिती आहे. हां, जे घडलेले आहे ते तुम्हाला सर्व सत्य माहिती आहे आणि त्यामुळे कुठली चौकशी आणि कुठलं काय काही नसताना देखील अशा पद्धतीचं त्या चाललं होतं आणि इलेक्शनमध्ये अशाच काहीतरी मागच्या इकडच्या तिकडच्या गोष्टी काढल्या जातात.
विरोध होण्याची शक्यता आहे. भाजपचेच काही लोक जी आहेत ती तुमच्या साठी काम करणार नाहीत अशी भूमिका घेत आहेत. हा विरोध कसा मोडून काढणार आहात? त्यांना सोबत घेऊन जाणार आहात की त्यांच्या त्यांना सोडून जाणार आहात?
काय माहिती आहे, हे गॉसिप असतं. इलेक्शनच्या दृष्टीने विरोधकांनी सोडलेलं गॉसिप असतं. सर्व भाजपाची टीम संपूर्ण ही कामाला लागलेली लागतील आता, कारण अजूनपर्यंत डिक्लेअरच नसतं कोणी उमेदवार, त्यामुळे कोणी येत नाही आणि त्यावेळेला गॉसिप चाललेलं असतं.
यापूर्वी तुमच्या पक्षाकडनं अमोल कीर्तीकर यांच्यावरती खिचडी चोर असा आरोप केला गेला, त्यांची चौकशी सुरू आहे. पण दुसरा एक असा युक्तिवाद केला जातो की रवींद्र वायकरांची सुद्धा चौकशी सुरू आहे. मग ह्या गोष्टीचा बॅलन्स कसा करणार आहात? या प्रश्नाला उत्तर कसं?
तुम्हाला कोणी कोणी कोर्टाने माझ्यावरती जेवढे आरोप केले होते तेवढे सुप्रीम कोर्टामध्ये महानगरपालिकेने मागे घेतलेले आहेत, ॲफिडेव्हिट आहेत.
मग जर महानगरपालिकेने केलेले, मी आत्तापर्यंत कोणाला दाखवली नव्हतं, आज दाखवतोय तुम्हाला, डिक्लेअर झाल्यानंतर दाखवतोय. हे ॲफिडेव्हिट वाचा आणि मग तुम्हाला कळेल की यातनं एकही आरोप नाही.
नक्की थोडं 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 विस्तृत सांगा विस्तृत सांगा कधी हे आरोप मागे घेतलेत, महापालिकेने काय अफिडेव्हिट फाईल केले आणि त्याला सुप्रीम कोर्टाने त्याच्यावरती काय निकाल दिलेले किंवा काय निर्णय दिलेले?
याच्यामध्ये मला वाटतं ज्या दिवशी केस होती सव्वीस दोन दोन हजार चोवीस रोजी, त्यावेळेला मुंबई महानगरपालिकेने मला जी लेटर दिली होती ती सर्व मा चुकीची होती, अशा पद्धतीने ॲफिडेविट केलं आहे. आम्ही ती मागे घेतोय आणि ते मुकुल रोहतगी सर ॲडव्होकेट यांच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केली आणि सुप्रीम कोर्टामध्ये जजमेंट देखील आलेले आहे सुप्रीम कोर्टाच्या जज जज साहेबांचं की त्याच्यामधून तुमचं काही नाही म्हणून नील आहे.
कॅमेरा पर्सन प्रकाश भोयसोबत पंकज दळवी, pudhari news, मुंबई.
विशेष म्हणजे ही दोन्ही नावं जी आता या उत्तर पश्चिममधून उभी राहिलेली आहेत, एकीकडे वायकर असतील किंवा दुसरीकडे सरदेसाई, ही दोन्ही नावं किरीट सोमय्यांनी पुढे आणली होती एका विशेष दोन प्रकरणांमध्ये आणि आता तेच रवींद्र वायकरांच्या प्रचारासाठी येणार का असा सवाल ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते सचिन अहिर यांनी उपस्थित केला आहे. वायकरांच्या उमेदवारीनंतर विरोधकांनी त्यांच्यावर टीका केली आहे.
हे अतिशय दुर्दैवी आहे, कारण रवींद्र वायकर हे मातोश्रीच्या अगदी एक जवळचे व्यक्ती म्हणून होते आणि शेवटी त्यांच्यावर ईडीचा दबाव होता म्हणून ते तिकडे गेलेले आहेत. आणि आता ते तिकडनं जरी निवडणूक लढत असले तरी त्यांचं जे काय तुमच्या चेहऱ्यावरचं त्यांचे हावभाव पाहता त्यांचं मनोधैर्य हे काय मला योग्य वाटत नाही. आणि त्यांनी हा विचार करायला पाहिजे होता की ज्या उद्धव ठाकरे साहेबांनी त्यांना शून्यातून उभं केलं त्यांच्याच विरोधात निवडणूक लढणं हे किती योग्य आहे, हा मला वाटतं त्यांनी आणि त्यांच्या परिवाराने विचार करायला पाहिजे होता. ठीक आहे, त्यांनी नाही केलंय, आता आमच्यासाठी ते एक विरोधी उमेदवार आहेत, आम्ही त्यांच्या विरुद्ध लढू आणि अमोल कीर्तीकर हे शंभर टक्के विजयी होतील.
अमोल कीर्तीकर यांच्या विरोधात रवींद्र वायकर यांना उमेदवारी दिली आहे. कशा प्रकारे बघता, काही दिवसांपूर्वीच रवींद्र वायकर आपली साथ सोडून गेले.
ते काय वॉशिंग मशीनमध्ये आता भाजपा वॉशिंग पावडरमध्ये गेले होते. आपण पाहिलं असेल, मला भेटताना शेवटचा निरोप त्यांनी देत असताना तिथे विधानभवनात भेटून सांगितलं होतं, डोळ्यात पाणी वगैरे आणून, की मी कधीच दादा तुमच्या विरुद्ध लढणार नाही, शिवसेने विरुद्ध लढणार नाही, निवडणूकच लढणार नाही. आता नक्की काय झालं काल की एवढं प्रेशर बनलं, म्हणजे परत आत टाकायची धमकी होती का, हे त्यांनी सांगावं सगळ्यांना. पण भाजप जी केंद्रीय यंत्रणा वापरत असते, आपण पाहिलं असेल, ते जे अमोल कीर्तीकर का सूरज चव्हाण जे जेलमध्ये आहेत, ते सगळ्या कंपनीचा मालक कोण आहे? मिंदे गटाचा नेता आहे. तर मी आज हेच सगळे केंद्रीय यंत्रणा विचारतो की तुम्ही देश जगभरात आमच्या हिंदुस्थानाची भारताची बदनामी का करत आहात?
रवींद्र वायकरांना उत्तर मुंबई उत्तर पश्चिम मुंबई लोकसभेचं तिकीट मिळाल्यामुळे नाराज झालेले भाजपचे स्थानिक नेते जिल्हा उपाध्यक्ष दत्ता शिरसाट बंडखोरीच्या पवित्र्यात असल्याचं कळत आहे. त्यांच्या नाराजीचं कारण कारण जाणून घेतलं आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांनी.
पश्चिम लोकसभा मतदारसंघातून रवींद्र वायकर यांना उमेदवारी जाहीर झाली आणि उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्याचे पडसाद जे आहेत ते उमटायला सुरुवात झाली. भाजपचे पदाधिकारी नाराज झाले आहेत. रवींद्र वायकर यांच्या उमेदवारी जाहीर झाल्यामुळे आपल्याला दत्ता शिरसाट आहेत, जोगेश्वरी विधानसभेचे भाजपचे उपाध्यक्ष आहेत. दत्ताभाऊ, तुम्ही नाराज आहात का रवींद्र वायकर? कारण यापूर्वी सुद्धा तुम्ही तुम्ही मागणी केली होती की रवींद्र वायकरांना उमेदवारी मिळू नये, उमेदवारी आता मिळाली, तुमची काय भूमिका आहे?
आम्ही यापूर्वी मागणी यासाठी केली होती की जोगेश्वरीच्या जनतेमध्ये त्यांच्याविषयी रोष आहे, राग आहे आणि दुसऱ्या गोष्टी त्यांच्यावर आरोप आहेत. आरोप अजून सिद्ध झाले नाहीत आणि असं सिद्ध न झाल्यामुळे त्यांच्या विरोधात आम्ही ही भूमिका ठामपणे मांडली होती.
आता तुम्ही काय करणार?
आता सुद्धा म्हणजे आम्ही एवढा सर्व तक्रार वरिष्ठांकडे करून त्या लोकांनी सुद्धा म्हणजे त्यांनाच उमेदवारी दिली, म्हणजे जास्त करून मुख्यमंत्री साहेबांनी त्यांना उमेदवार म्हणून घोषित केलेलं आहे. ॲक्च्युली त्यांच्यावरचं जे आरोप आहेत ते अजूनपर्यंत म्हणजे क्लिअर झालेले नाहीत. त्यामुळे आता आम्ही ठामपणे ठरवलं आहे की त्यांच्या विरोधात आम्ही अपक्ष उमेदवार म्हणून फॉर्म भरणार.
तुम्ही निवडणूक लढवणार आहात का? भाजपचे पदाधिकारी आहात तुम्ही, तुमच्याच महायुतीच्या उमेदवार रवींद्र वायकरांविरुद्ध निवडणूक लढवणार का?
हो, नक्कीच निवडणूक लढवणार, त्यांच्या विरोधात नक्कीच निवडणूक लढवणार.
काय कारण आहे तुमचं असायचं?
आमचं कारण ह्यासाठी की आम्ही पै-, पहिल्यापासून त्यांना सांगत आलो आहेत की ते क्लिअर नाही आहे, त्यांचं म्हणजे आरोप त्यांच्यावर जे आहेत ते अजून क्लिअर नाहीत आणि असं असताना सुद्धा त्यांना तिकीट देऊन म्हणजे हे लोकांच्यावर जबरदस्तीने लादलेले एक उमेदवार आहेत असंच आम्ही समजतो ना. ते
फॉर्म भरायची तयारी केली का? कधी फॉर्म भरणार?
फॉर्म भरायची आम्ही पूर्णपणे तयारी केलेली आहे आणि एक दोन दिवसात आम्ही त्याची प्रक्रिया पूर्ण करू.
रवींद्र वायकर यांच्या विरोधात तुम्ही निवडणूक लढताय, पक्षाकडून तुमच्यावरती काही दबाव किंवा युतीमध्ये उमेदवारी घेऊ नये म्हणून काही विनंती तुम्हाला केली जाते का? पण तुम्ही तुमच्या भूमिकेवरती ठाम राहणार आहात का?
तसं तर आम्हाला म्हणजे फोन येतात आहे इकडून तिकडून वरून, पण आम्ही ठाम आहोत. कारण कसं आहे, त्यांच्या विरोधात उमेदवारी लढणं गरजेचं आहे, कारण ज्या हिशोबाने त्यांच्यावर आरोप आहेत ते क्लिअर नाही झाले तर त्यामुळे आम्हाला हा डिसिजन घ्यावा लागतोय.
कॅमेरा पर्सन प्रकाश भोईसोबत पंकज दळवी, pudhari news, मुंबई.
उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघातून आमने सामने ठाकलेल्या कीर्तिकर विरुद्ध वायकरांविरोधात ईडीनं घोटाळ्याचे आरोप करत चौकशी केली होती. त्यांच्याविषयी मतदारांचं काय मत आहे आणि मतदार मतदान करताना काय विचार करतात, आढावा घेतलाय प्रतिनिधी पंकज दळवी यांनी.
उत्तर पश्चिम मतदारसंघातून रवींद्र वायकर विरुद्ध अमोल कीर्तीकर असा निवडणुकीमध्ये सामना होणार आहे. मात्र या दोन्ही उमेदवारांवरती आरोप आहेत, एकमेकांवरती आरोप केले आहेत, घोटाळ्यांचे आरोप झाले आहेत, ईडीची चौकशी, त्याच्या नोटीस, हा सगळा प्रकार जो आहे तो झालेला आहे. आता रवींद्र वायकरांनी महापालिकेने क्लीन चिट दिल्याचे कागदपत्र सादर केले. कुठेतरी या आरोपांचा परिणाम सर्वसामान्य मतदारांना वाटतोय का, त्यांच्यावरती होतो का, हे आपण जाणून घेऊ. आपण भगतसिंग नगरमध्ये आहोत.
अ, मतदान करताना आम्ही हीच भूमिका घेतोय की आरोप सगळ्याच उमेदवारांवर होतात, आरोप प्रत्यारोप हे राजकारणात होत असतात, पण मतदार म्हणून आम्हाला असं वाटतं की जो जनतेच्या प्रश्नांशी अ, ज्याची नाळ आहे किंवा ज्या जो जनतेच्या प्रश्नांशी जोडला गेला आहे अशा सगळ्या उमेदवारांमधला एक उमेदवार नि-, निवडण्याचा आम्ही, अ, भूमिका घेतलेली आहे. कारण, अ, हा मतदारसंघ पाहिला गेला तर हा मृणाल गोरेंचा मतदारसंघ होता. इथे गटर वॉटर मीटरचे अनेक प्रश्न आहेतच आणि अशावेळी आजही उमेदवार, अ, ईडी सीबीआय ह्याच्या बेसिसवर निवडणूक लढवत आहेत.
आम्हाला काय आहे की आम्हाला आमच्या सगळ्या व्यवस्था केल्या पाहिजेत. आता आम्ही खूप वर्ष झाले तिथं राहतो, कमसे कम मला पन्नास वर्ष झाले जन्मून इथंच, लहानची मोठी झालेली आहे.
तर आम्हाला काही इथं म्हणजे आम्ही इथं असून पण आमचे घरं अपात्र केले, आम्ही नाला कटिंगवर आहेत, अपात्र केलेले आहेत. परत आम्हाला बोलतात वाशी मानखुर्द, मग आम्ही कशाला जाणार एवढ्या लांब? आमच्या मुलांचं सगळं काही इथंच आहे, कामं धंदे, आम्ही भांडे धुणं करून इथंच राहतो.
विकास महत्त्वाचा आहे, विकास. आता उमेदवारीला दोघेही उभे आहेत, तर उभे आहेत, आता येतीलच ते लोक. आता निवडणुकीच्या वेळेस येणार आमच्याकडे, आम्हाला मतदान करा. आता येतील, मग पाच वर्ष काय येणार नाहीत. मग आमची कामं इथे किती अडकलेली आहेत मीटरचे मीटरच्या संदर्भात आहे. इथे नाल फक्त येतात, आपला रस्ता बनवतात, ट्रेंडिंग आपलं पास करतात, आपलं काय आपले खिशे भरतात आणि झालं. मग नंतर काय पाच वर्ष हे लोक चेहरा दाखवत नाही.
माझा मुद्दा असा आहे की जसा मी जन्माला आलो इथे, मी फक्त ॲग्रीमेंटच बघतोय आतापर्यंत, डेव्हलप बघत नाही बिल्डिंगची, फक्त ॲग्रीमेंट बघतो. ह्याच्यामध्ये फक्त गटर, वॉटर मीटर हेच बघतायत की बिल्डिंगची डेव्हलपमेंट कोणीही बघत नाही.
कॅमेरा पर्सन प्रकाश भोयसोबत पंकज दळवी, pudhari news, मुंबई.
याबद्दल एक जाणून घ्यायला हवं आपल्याला, ते म्हणजे इतकं सगळं वादविवाद झाल्यानंतर सुद्धा वायकरांना उभं करण्यात आलेलं आहे, याला खरंच प्रतिसाद कसा मिळू शकतो किंवा हा एक पॅटर्न तयार होतोय का महाराष्ट्रामध्ये सुद्धा किंवा मुंबईत सुद्धा खास करून? जाऊयात विचारायला, आपल्यासोबत आहेत हेमंत देसाई, वरिष्ठ ज्येष्ठ राजकीय विश्लेषक. हेमंत देसाईजी, ज्यांच्यावरती परवा परवापर्यंत आरोप होते त्यांच्यापासून वाचण्यासाठी संबंधित व्यक्ती एका पक्षामध्ये येते आणि नंतर त्यांना उमेदवारी दिली जाते, याकडे आणि जर का उमेदवारी दिली जाऊ शकत असेल तर हे हा पॅटर्न म्हणून एस्टॅब्लिश होत चाललाय, असं अनेकांच्या बाबतीत घडलंय.
हा, नक्कीच, म्हणजे पॅटर्न म्हणूनच असा. आणि आता लोक हे स्वीकारतात असं दिसतंय, कारण पर्यायच नाहीये असं दिसतंय. कारण बघा की अमोल कीर्तीकर यांच्या विरोधात जेव्हा कारवाई सुरू झाली तेव्हा पितृप्रेमातनं गजानन कीर्तीकर यांनी त्याला आक्षेप घेतला की ही कारवाई कशासाठी करतायत, पण इतरांवरती कारवाई चालू असताना त्यांनी काही त्याच्याबद्दल आक्षेप घेतला नाही.
हम्म हो,
म्हणजे वडील कशा पद्धतीने उघड उघड पक्षपातीपणे वागतायत हे आपण दिस दिस अमोल कीर्तीकर यांच्यावरती खिचडी घोटाळ्याचे वगैरे आरोप होते आणि आहेत, ते मागे घेण्यात आले नाहीत.
खरंय. हम्म हम्म
आणि त्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध यांचा भ्रष्टाचार, म्हणजे जसं पद्धतीने मला आठवत असेल की केंद्र सरकारमध्ये कोळसा घोटाळ्यामध्ये दोघंही होते, म्हणजे भाजपवाले होते, काँग्रेसवाले होते, दोघांनी एकमेकांवरती आरोप केले.
हम्म बरं, हो, हम्म
आता दुर्दैवाची गोष्ट अशी की ज्या ठिकाणी मृणालताई गोरे वगैरे सारखे खासदार होते, अत्यंत चांगल्या चांगली नैतिकता ज्यांनी जोपासली अशा ठिकाणी, किंवा सुभाष देसाई सुद्धा त्या पट्ट्यातले आहेत, अशा ठिकाणी.
हो, खरंय, तिथे असे वादग्रस्त उमेदवार दिले जातात. देसाई सर, तुम्ही आमच्यासोबत राहा, आणखी एका बातमीसाठी मला तुमच्याकडे यायचंच आहे, ते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींची काल संध्याकाळी पुण्यात प्रचारसभा पार पडली. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी घेतलेल्या या सभेत मोदींनी शरद पवारांचं नाव न घेता टीका केली. काही भटकते आत्मे असतात ज्यांची स्वप्न पूर्ण होत नाही, ते आत्मे भटकत राहतात. महाराष्ट्र सुद्धा अशा आत्म्यांचा शिकार झाला असं म्हणत त्यांनी पवारांवर लगावलेल्या टोल्याचे पडसाद महाराष्ट्राच्या राजकारणात आता उमटताना दिसत आहेत.
है कि कुछ भटकती आत्माएं होती है, जिनकी इच्छाएं पूरी नहीं होती, जिनके सपने अधूरे रह जाते हैं, वो आत्माएं भटकती रहती है। और फिर खुद का नहीं हुआ तो औरों का भी बिगाड़ने में उनको मजा आता है। ये आत्मा कुछ भी कर देती है। वो अपनी पार्टी में भी ऐसा ही करते हैं और ये आत्मा ऐसा करती है, परिवार में भी कर देती है।
मोदी साहेब म्हणतात माझ्याबद्दल, हा आत्मा तडफडत हिंडतो सगळीकडे. ठीक आहे, लोकांचे दुःख बघून तडफडतो आणि ते तडफडेल, त्याची काही मला चिंता नाही. पण एक खात्री देऊ शकतो की काही किंमत द्यावी लागली तर चालेल, पण आम्ही कधी लाचार बनणार, महाराष्ट्र कधी लाचार बनू शकत नाही. महाराष्ट्र कधी स्वाभिमानाशी तडजोड करू शकत नाही.
शरद पवार साहेबांना आत्म्याची उपमा दिली, पण नरेंद्र मोदींना मतं मोजल्यानंतर लक्षात येईल की हा त्यांनी सांगितलं, ही भटकती आत्मा पैंतालीस साल के पहले से महाराष्ट्र अस्थिर करने में जुटी हुई है, अब देश अस्थिर करना चाहते हैं वगैरे वगैरे वगैरे. पण ज्या दिवशी मतं मोजतो मोजतील त्यावेळी नरेंद्र मोदींना कळेल की ही भटकती आत्मा नाही आहे, ही भारतातली आणि खास करून महाराष्ट्राची आत्मा आहे. महाराष्ट्राचा आत्मा म्हणून शरद पवारांच्याकडे आज सगळा उभा महाराष्ट्र बघतो.
मोदींचा एक अतृप्त आत्मा आहे आणि तो आत्मा महाराष्ट्रात भटकतो आहे आणि हा आत्मा जेव्हा भटकतोय, असे अनेक आत्मे महाराष्ट्रात साडेचारशे वर्षापासून भटकत आहेत. औरंगजेबाचा आत्मा, अफजल खानाचा आत्मा, जे महाराष्ट्राचे शत्रू आहेत, जे मराठी माणसाचे शत्रू आहेत, ज्यांना महाराष्ट्रानं गाडलं आहे, अशा सगळ्यांचे आत्मे महाराष्ट्रामध्ये गेल्या चारशे वर्षापासून भटकत आहेत. त्यात हा नवीन गुजरातचा आत्मा आहे आणि हे आत्मे जरी महाराष्ट्रात भटकत असले आणि त्या आत्म्यांकडून काहीही वक्तव्य होत असली तरी अशा भुताटकीच्या वक्तव्यांना महाराष्ट्र जुमानत नाही.
नहीं नहीं नहीं, मोदी साहब ने किसी का नाम नहीं लिया है. अभी लोग क्या बोलेंगे, क्या नहीं बोलेंगे, वो लोगों का अधिकार है, वो संविधान ने उनको दिया है. लेकिन ये उन्होंने वो स्टेटमेंट किया, वो मैंने सुना है. मैं पूछूंगा जब नेक्स्ट कोई मीटिंग में हमारा बात हो जाएगी कि ये अदृश्य आत्मा का उसका नाम क्या है, ऐसा पूछूंगा और तब उन्होंने बताया तो मैं आपको बताऊंगा।
आता असं आहे ना की एकमेकावरच पवार साहेब जर त्यांच्यावर टीका करतायत काय, तर मोदी साहेब पण त्यांच्यावर पवार साहेबांवर टीका करणारच ना. ज्यांना ज्यांना जे जे काय मुद्दे मिळतात त्याच्यावर बोलणार.
पुन्हा एकदा जाऊयात हेमंत देसाई यांच्याकडे. देसाईजी, हा जो विकासाचे मुद्दे, भ्रष्टाचाराचे मुद्दे आणि जे काय असतील ते आरोप प्रत्यारोपाला ना नाहीये, मात्र एखाद्याला भटकती आत्मा, अतृप्त आत्मा वगैरे, आता हे आत्म्या बित्म्यावरती सारखा सगळा प्रचार येणार असेल तर काय म्हणाल तुम्ही?
नाही, मी असं मा-, माझा थोडासा दृष्टिकोन वेगळा आहे. मला असं वाटतं की मोदी जे ज्या पद्धतीने बोलतात ना त्यामध्ये काहीतरी वेगळ्या उपमा आणि अलंकार हे प्रत्येक सभेमध्ये वेगळे करतात.
हम्म
म्हणजे एक वक्तृत्व म्हणून एक वेगळ्या पद्धतीने काहीतरी ते ज्याला इमेजरी म्हणतात ती तशा प्रकारचा वापर करतात.
हम्म हम्म बरोबर.
त्याला माझा अजिबात आक्षेप नाही.
हम्म
माझा असा आक्षेप आहे की अतृप्त आत्मे फक्त शरद पवारांमध्ये का बघतायत?
हम्म
त्यां-, त्यांनी स्वतः अनेक ठिकाणची सरकार पाडलेली आहेत.
हम्म
काँग्रेसचे दहा पेक्षा जास्त माजी मुख्यमंत्री स्वतःच्या पक्षात घेतलेत आणि जे आहेत ती सरकार पाडलेली आहेत कर्नाटकपासून आता महाराष्ट्रात, महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस हे अतृप्त आत्मे असं ते म्हणणार आहेत का?
हम्म हम्म
किंवा अजितदादा किंवा एकनाथ शिंदे हे अतृप्त, अतृप्त आत्मे असं ते म्हणणार आहेत का?
खरं आहे. बरं.
तेव्हा असं जर वापरायचं असेल तर ते स्वतःच्याकडे सुद्धा त्यांना त्याबाबत बघायला लागेल.
मोदींना असं वक्तव्य करत असताना स्वतःकडे सुद्धा बघावं लागेल असं हेमंत देसाई यांचं म्हणणं आहे.
मुळे मुद्दा एक
नक्कीच, पण एकूणच प्रचाराची ही सीमा, विशेषतः जिवंत व्यक्तीला थेट आत्मा वगैरे म्हणणं, कोणत्या दिशेला प्रचार चाललाय हा मात्र सवाल कायम राहतो. धन्यवाद देसाईजी आपल्या या प्रतिक्रियेसाठी. एकीकडे तापमानाचा पारा चाळीशी पार गेलाय, तर दुसरीकडे लोकसभा निवडणुकीचा फीवर वाढू लागलाय. रणरणत्या उन्हात शक्ती प्रदर्शन करत आज महाविकास आघाडीचे उत्तर मध्य मुंबईच्या उमेदवार वर्षा गायकवाड, ईशान्य मुंबईचे उमेदवार संजय दीना पाटील आणि धुळे लोकसभेच्या उमेदवार शोभा बच्छाव यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी मविआच्या नेत्यांनी हजेरी लावत उमेदवारी लावली. आपली उमेदवारी तिकडे उपस्थिती त्यांनी दर्शवली. तर दुसरीकडे महायुतीकडून दक्षिण मुंबईच्या लोकसभेसाठी यामिनी जाधवांना उमेदवारी जाहीर झाली आहे. मात्र ठाणे, नाशिक, पालघरच्या उमेदवारीचा सस्पेन्स अद्यापही कायम आहे.
फॉर्म भरून आलेली आहे आणि ज्या तऱ्हेने अकरा वाजल्यापासून आता साडेतीन वाजेपर्यंत ज्या जोशमध्ये आणि कार्यकर्त्यांनी जो उत्साहाचं वातावरण केलेलं आहे, मला अपेक्षा आहे की उत्तर मध्य मुंबईमधली जनता मला आशीर्वाद देईल आणि मोठ्या प्रमाणामध्ये भारी मतांनी मला विजयी करेल. येणारे वीस दिवस मी लोकांचा संपर्क साधण्याचा प्रयत्न करणार आहे आणि माझा जो भर आहे हा लोकांशी संपर्क साधणं, त्यांच्या स्थानिक मुद्द्यावरती बोलणं आणि जसं आपल्याला सुरुवातीपासून मी सांगते की मी संविधान आणि लोकशाहीसाठी लढण्याचं काम करते, त्यामुळे यावेळची जी लढाई आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये खूप ऐतिहासिक अशी लढाई आहे आणि त्या लढाईचा एक सदस्य म्हणून भाग घेण्याची मला संधी मिळालेली आहे. जनतेला माझं आव्हान आहे की त्यांनी मला आपला आशीर्वाद द्यावा आणि त्या ठिकाणी मला भरघोस.
गेले अनेक दिवस आम्ही प्रचार तर सुरू करतोय, कर करतच होतो आणि आम्हाला खूप लवकर आदेश मिळाले होते, त्यामुळे आम्ही प्रचार खूप अगोदर सुरू केला होता. मॅक्झिमम आम्ही लोकसभेची तयारी ही नगरपालिकेच्या पद्धतीने डोर टू डोर करून केलेली आणि सर्व मित्रपक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, समाजवादी पार्टी, आप आणि मित्रपक्ष, सर्व मित्रपक्ष मिळून आम्ही लोकांपर्यंत घरोघरी पोहोचलेलो आहे आणि हे आज सर्वांचा प्रेम आशीर्वाद घेऊन फॉर्म भरायला चाललो आहे आणि चांगल्या पद्धतीने सर्व लोक आलेले आहेत आणि आशीर्वाद देण्याकरता इथं हजर आहेत.
धुळे लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मला मिळालेली आहे. आम्ही त्या ठिकाणी आमचे नेते सन्मान्य माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेब आणि महाविकास आघाडी, इंडिया आघाडीचे सर्व नेते आणि पदाधिकारी, मतदार बांधव यांच्या समवेत हा उमेदवारी अर्ज भरणार आहोत. आणि मतदारसंघातले सर्वच जण या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत आणि अतिशय उत्साहाचं असं वातावरण आहे. त्यामुळे मला निश्चित खात्री आहे की या निवडणुकीमध्ये मी इंडिया आघाडीची उमेदवार म्हणून शंभर टक्के या ठिकाणी निवडून येईन.
आपले प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत आहेत. ओम, या मुंबईतल्या ज्या आता लढती समोर स्पष्ट झालेल्या आहेत की या लढती कशा होणार आहेत, एक रिपोर्टर म्हणून हे कव्हर करत असताना आता सगळा स्टेज सेट झालेला आहे बिग फाईटसाठी. ओम, माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत?
आवाज सर, प्रश्न हो
येस ओम, माझा माझा प्रश्न पुन्हा एकदा विचारतो.
सर, प्रश्न एकदा.
आता स्टेज सेट झालेला आहे का मुंबईमध्ये? आतापर्यंत अनेक ठिकाणच्या उमेदवाऱ्या जाहीर नव्हत्या, उत्तर मध्यची आता जाहीर झाल्यामुळे तिकडे वर्षा गायकवाड आहेत आणि बाकीच्या ठिकाणी संजय दीना पाटलांचं तर आहेतच तिथे. या सगळ्यामुळे आता मुंबईच्या या लढतीकडे तुम्ही कसं पाहता? रिपोर्टर म्हणून कव्हर करत असताना कोणती इंटेन्स लढत ठरेल, काय सांगाल त्याबद्दल थोडक्यात?
प्रसन्न अगदी बरोबर आहे. टोन सेट झालाय आणि चित्र स्पष्ट झालंय. ज्या अनेक महिन्यांपासून खऱ्या अर्थानं दक्षिण मुंबई असेल किंवा मुंबई उत्तर पश्चिम असेल, या सगळ्या मतदारसंघांबाबत जी चर्चा सातत्यानं होत होती, शक्यता लढवल्या जात होत्या, तर्कवितर्क उधाण आलं होतं, या सगळ्या गोष्टींवर अखेर आज पडदा पडलाय. शिवसेनेनं दोन मतदारसंघांबाबतचे उमेदवार जाहीर केलेत. सर्वाधिक महत्वाचा हाय व्होल्टेज असलेला दक्षिण मुंबईमधून अखेर यामिनी यशवंत जाधव यांना उमेदवारी देण्यात आली आहे. वरकरणी जर आपण पाहिलं तर भाजप विरुद्ध शिवसेना अशा प्रकारची लढत दक्षिण मुंबईमध्ये होईल अशा प्रकारचं चित्र गेल्या अनेक महिन्यांपासून निर्माण झालं होतं.
नक्कीच.
मात्र आज अखेरीस यामिनी जाधवांना तिकीट देऊन शिवसेना विरुद्ध उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना अशा प्रकारची लढत होणार आहे हे स्पष्ट झालंय. दक्षिण मुंबई ह्या शिवसेनेचा गेल्या दोन निवडणुकांपासून बालेकिल्ला राहिलेला आहे, त्यामुळे तिथे स्ट्रेट फाईट उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे अशा स्वरूपाची होणार आहे.
हम्म. अर्थात
यामिनी यशवंत जाधव ज्या स्थानिक भायखळ्याचे आमदार आहेत किंवा यशवंत जाधव असतील, यांचा नेटवर्क तिथे चांगल्या प्रकारे आहे.
हो
दुसऱ्या बाजूला अरविंद सावंत हे विद्यमान खासदार आहेत, त्यांचं सुद्धा तिथे प्राबल्य आहे.
खरं दक्षिण मध्यची आणि उत्तर मध्यची लढाई जास्त महत्त्वाची ठरणार आहे, तितकीच महत्त्वाची ठरेल उत्तर पश्चिमची.
उत्तर पश्चिममध्ये जर आपण पाहिलं.
धन्यवाद ओम, तुम्ही दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी आणि या विश्लेषणासाठी सुद्धा. कोल्हापुरात राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिकांनी आमदार सतेज पाटलांवर हल्लाबोल केलाय. हा माणूस घातकी आहे, द्वेषी आहे, सूडबुद्धीने काम करणार आहे. कोल्हापूरचे पालकमंत्री होण्याचा अधिकार हसन मुश्रीफ यांचा होता, मात्र त्यांचा घास हिसकावून स्वतः पालकमंत्री झाले असा आरोप त्यांनी सतेज पाटलांवर केलाय. जनतेचा विश्वासघात आणि गद्दारी करणाऱ्या संजय मंडलिकांना पराभूत करा असं विधान नुकतंच सतेज पाटलांनी केलं होतं. याबद्दल बोलण्यासाठी आपण कोल्हापुरात जाऊया. चारुदत्त जोशी राजकीय चारुदत्त जोशी राजकीय विश्लेषक आपल्यासोबत आहेत. महाडिक आणि पाटलांमधला वाद तर जुना आहे, तो माहीत होता आम्हाला चारुदत्त जोशीजी, मात्र आता त्याला नवीन फोडणी मिळताना दिसते. आता विश्वासघातकी आणि द्वेषी, दीर्घद्वेषी वगैरे आरोप झालेत.
कोल्हापूरचा राजकारणाचा विचार करताना महाडिक विरुद्ध पाटील हे राजकारण आता सगळ्यांना माहिती आहे. केवळ कोल्हापूर जिल्ह्याला नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा काँग्रेसकडून शाहू महाराज, आणखीन शिवसेनेकडून संजय मंडलिक हे उमेदवार आहेत. पण खरी लढाई ही आता महाडिक विरुद्ध सतेज पाटील यांच्यातच पुन्हा एकदा बघायला मिळतीये आणि त्यामुळं या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा पारंपरिकच सामना सगळ्या कोल्हापूरकरांना पाहायला मिळतोय. आणि हा तरी लगेच संपेल असं वाटत नाही, कारण हे राजकीय वैर किंवा शत्रुत्व जे काही आहे ते आत्ता लगेचच्या काळात तरी नजीकच्या काळात तरी संपेल असं काही दिसत नाहीये.
बर हो
त्यामुळे निवडणूक कोणतीही असू दे, या दोन गटामधला वाद हाच प्रामुख्यानं समोर येतो.
हम्म त्यानिमित्तानं आतापर्यंत छत्रपती शाहू महाराज, श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्याबद्दल असलेली टीका आता पुन्हा एकदा जे नेहमीचा वाद राहिलेला कोल्हापूरमधला तो महाडिक पाटलांमध्ये परत एकदा आलेला आहे. पुढे काय होतं ते बघावं लागेल. तुर्तास धन्यवाद चारुदत्त जोशीजी तुमच्या या प्रतिक्रियेसाठी. मुद्दा लोकसभेचा मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र बातम्यांचा ओघ असा सुरू राहील. पाहत रहा Pudhari News.